नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आपल्याला अनेक अडचणी येतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही. अशावेळी सकारात्मक व्हावे. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धान्याची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्र चा 10वा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी याचा फेरा बऱ्याच वेळी त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व गुरुचरित्रचा 14वा अध्याय रोज 2 वेळा वाचावा. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशावेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12व्या अध्यायातील पहिल्या 16 ओळी वाचाव्या, शांत झोप लागते. तर श्री स्वामी समर्थांचे हे छोटे छोटे उपाय तुम्हाला अगदी लाभदायक ठरतील. अनेक समस्यातून तुम्ही मुक्ती मिळवाल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की.